विद्यार्थ्यांसाठी यशस्वी अभ्यास पद्धती. नमस्कार मित्रांनो, तुम्ही अभ्यासात चांगले यश मिळवू इच्छिता का? मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काही सोप्या आणि परिणामकारक अभ्यास पद्धती, ज्या तुम्हाला परीक्षेत सर्वोत्तम गुण मिळवण्यास मदत करतील. 1. नियोजनाचे महत्त्व. यशस्वी अभ्यासासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य नियोजन. तुम्ही तुमचा अभ्यास वेळापत्रकानुसार केल्यास तुम्हाला कोणत्याही विषयाचा ताण जाणवणार नाही. 2. लक्ष केंद्रित करण्याची कला. अभ्यास करताना अनेक गोष्टी आपले लक्ष विचलित करू शकतात. त्यामुळे तुमचे मोबाईल, सोशल मीडिया आणि इतर विचलित करणाऱ्या गोष्टींना थोडा वेळ बाजूला ठेवा आणि एकाग्रतेने अभ्यास करा. 3. योग्य विश्रांती आणि पुनरावलोकन, रिव्हिजन. सतत अभ्यास करून थकल्याने मेंदूला ताण येतो. त्यामुळे योग्य विश्रांती आणि झोप घेणे गरजेचे आहे. तसेच शिकलेले विषय वेळोवेळी पुन्हा वाचल्याने ते चांगले लक्षात राहतात. मित्रांनो, योग्य नियोजन, एकाग्रता आणि सातत्याने केलेला अभ्यास यामुळे नक्कीच यश मिळते. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.